लोकांनो, मी सचिन शशिकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य व माझे सहकारी सदस्य कविता भूषण चौधरी. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की माझ्या वार्ड क्रमांक 2मध्ये विकास कामांसंदर्भात मला पत्रकार परिषद घ्यायची होती. विकास कामं माझ्या वार्डामध्ये विकास कामं करणे खूप गरजेचे आहे. आज माझ्या वार्डात मी वारंवार ग्रामपंचायतकडे अर्ज करतो आहे की माझ्या वार्डात विकास कामं करा म्हणून, तरी माझ्या वार्डात विकास कामांना विरोध होत आहे. सरपंचांना सांगितलं, मासिक मिटिंगमध्ये सांगितलं, मासिक मिटिंगमध्ये विरोध होतो. का होतो हे मला कारण माहिती नाही. त्यांचं म्हणणं आहे की बाबा वार्डामध्ये प्रत्येकाच्या वार्डात कामं करा. फुलगाव गाव म्हणजे एवढं मोठं गाव असून आज आम्हाला निवडून येऊन 2 वर्ष झालेले आहे. आज 2 वर्षामध्ये गावात एकही कुठं विकास काम झालेलं नाही आहे. आता ह्या विकास कामांना कोण अडथळा आणत आहे ते त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे की ह्या कामांना विरोध कोण करत आहे विकास कामांना. आज कमीत कमी 2 वर्ष झाले, 2 वर्षात एकही काम नाही झालेलं आहे. आज आपलं गाव हे फुलगाव आदर्श गाव आहे. आदर्श गावामध्ये आज तसं जर बघितलं तर आज निधी एवढा खूप येऊन खर्च व्हायला पाहिजे होता, विकास कामं खर्च व्हायला पाहिजे होते, प्रत्येक वार्डात विकास कामं व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही आहे. कोणाचा विरोध आहे, काय विरोध आहे? आता आमच्या गावाचं राजकारण आज एवढं गलिच्छ राजकारण झालेलं आहे की कोणत्याही पातळीवरती जाण्याची हे आहे राजकारण, म्हणजे गलिच्छ राजकारण झालेलं आहे आमच्या गावातलं. कोणत्याही कामाला विरोध विरोध विरोध, पूर्ण विरोध चाललेला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही विकास कामाला पूर्ण ब्रेक लागून गेलेला आहे. 2 मधील जनतेला माझं फक्त हात जोडून विनंती आहे की जर ग्रामपंचायत स्तरावरून जर विकास कामे नाही झाले तर माझ्याकडे फक्त आता 2च पर्याय शिल्लक राहिलेले आहे. एक तर मी विकास कामांसाठी आंदोलन करणे, नाही तर स्वखर्चाने कामं सुरुवात करणे. हे माझ्याकडे 2च पर्याय शिल्लक राहिलेले आहे. आणि हे जर मी करू शकलो नाही तर मी माझ्या जनतेला, वार्डातल्या जनतेला विकास कामांपासून वंचित ठेवतोय असं मला स्वतःला खंत राहील. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.